नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. मित्रांनो, आपण पाहतोय की मराठा समाज प्रचंड ताकदीनं आरक्षणाच्या संदर्भामध्ये लढा देत असताना आपल्याला दिसतोय. सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं उपोषण करून सरकारला धारेवर धरत आहेत, हे सगळं आपण पाहतोय. अगदी आझाद मैदानाकडे निघालेली पदयात्रा असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा पाहतो त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की हे सगळं पाहून हे सरकार मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यायला भाग पडेल. हे सगळे कयास आणि हे तर्क जे आहेत हे केवळ मराठा समाजालाच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व समाजातील लोकांना हे वाटतात, कारण का हे सगळं चित्र पाहिल्यानंतर. परंतु प्रत्यक्षात मात्र या सरकारवर कुठल्याही प्रकारचा प्रभाव मराठा समाजाच्या या सर्व आंदोलनाचा पडताना दिसत नाही आहे. कारण आपण पाहतोय की दोन तीन वेळेला मराठा समाजाला कुठंतरी फसवण्याचं काम या सरकारमधील मंत्र्यांनी असू द्यात किंवा स्वतः मुख्यमंत्र्यांनी असू द्यात केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. जी मागणी मराठा समाजाने लावून धरलेली आहे, जी मागणी मराठा समाजाची आहे, ही कुठेही मान्य होत असताना दिसत नाही आहे. तात्पुरत्या स्वरूपात कुठंतरी म्हणजे आश्वासन दिलं जातं आणि पुन्हा समाजाची फसवणूक करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून होत असताना दिसतो. मग असा प्रश्न पडतो की एवढ्या मोठ्या ताकदीनं मराठा समाज लढत असताना, एवढा प्रभाव असताना सुद्धा मराठा समाजाचा प्रभाव जो आहे तो या सरकारवर का पडत नाही आहे? का सरकार झुकत नाही आहे? का सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यास जे की मराठा समाजाची मागणी आहे तशा पद्धतीनं देण्यामध्ये तयार होत नाही आहे? याची दोन कारणं मी आपल्यासमोर सांगतो आहे. हे हे दोन कारणं जे आहेत अतिशय प्रभावी कारणं आहेत आणि हेच आपण पाहतोय की मराठा समाजाला आरक्षणापासून दूर ठेवताना दिसत आहेत किंवा मराठा समाजाचा प्रभाव या सरकारवर पडू देत नाही आहेत. ही दोन कारणं, त्यातलं पहिलं कारण जे आहे आपण पाहतोय की आपण असं म्हणतो की मराठा समाजाचे आमदार जे आहेत किंवा खासदार जे आहेत महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. अगदी मराठा समाजाचे सगळे आमदार एकत्र आले तर सत्तासुद्धा मराठा समाजाची येऊ शकेल एवढी ताकद मराठा समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे, आमदार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तरीही आपण पाहतोय की मराठा समाजाला आरक्षणासाठी लढा द्यावा लागतो, उपोषण करावं लागतं. ही सगळी परिस्थिती जी आहे ही सगळी परिस्थिती का निर्माण होते? जर तुमचे नेते एवढे आहेत, कारण आपण पाहतोय की ओबीसीवाले असतील किंवा इतर जे लोक आहेत, सर्वसामान्य लोक आहेत, ते मराठा समाजाला डायरेक्टली जेव्हा मराठा समाज आंदोलन करतो, उपोषण करतो, त्यावेळेला हाच प्रश्न विचारतात, तुमचे सरकारमध्ये मंत्री आहेत, तुमचे नेते आहेत, तरीही तुम्हाला हे मागायची वेळ का पडते?
हा प्रश्न सर्वसाधारण छोटे छोटे समाजसुद्धा करतात, कारण का ते प्रत्येक समाजाचा एक नेता असतो आणि तो नेता त्यांना कुठली ना कुठला तरी फायदा किंवा तशा पद्धतीची सवलत, आरक्षणामधली सवलत हे सगळं मिळवून दिलेलं आहे. आणि ते लोक जे आहेत ते सगळे मराठा समाजाला डिवचण्याचं, त्यांच्या जखमेवर मीठ टाकण्याचं काम करतात. अरे तुमच्याजवळ एवढे मोठे नेते असताना तुम्हाला हे सगळं मागावं का लागतंय, तुम्हाला एवढे आंदोलनं का करायला लागतात? याचं एकमेव कारण म्हणजे आपण पाहतोय हे जे निवडून दिलेले दादा काका मामा जे आहेत हे सगळे जे आहेत हे फक्त स्वतःचं पाहतायत, तर काही देणे घेणे नाही. त्यासाठी ते आपण पाहतोय या पक्षातून त्या पक्षात, सत्ताधारी पक्षामध्ये E D C B I यांच्या भीतीपोटी जात आहेत किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी जात आहेत. परंतु मराठा समाजाला कुठेतरी आरक्षणाचा फायदा मिळावा, तो ओबीसीमधून मिळावा, अशी आक्रमक भूमिका आपल्याला मराठा समाजामधला एकही नेता घेत असताना दिसत नाही. ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की छगन भुजबळ लढतायत, पडळकर लढतायत, शेंडगे लढतायत, त्या पद्धतीनं कुठेही मराठा समाजाचा नेता आपण पाहतोय छगन भुजबळ तर अगदी जरांगे पाटलावर अगदी अर्वाच्य आणि खालच्या स्तरावरची टीका करतात, टिप्पणी करतात. याचं काहीही मराठा समाजातल्या नेत्यांना वाटत नाही आणि मराठा समाजातला नेता जो आहे कुठलाही आपण पाहतोय की या विरोधात, या प्रक्रियेविरोधात लढताना आपल्याला दिसत नाही आहे. आणि मग याचा प्रभावच आपण पाहतोय की इथंच अर्धा जो आहे तो कमी होतो. या शासनाला त्याचं काहीच वाटत नाही, कारण का सगळे मोठे नेते त्यांच्याकडे गेलेले आहेत आणि त्यांना माहीत आहे हे लोक पुन्हा निवडून येणार आहेत, यांना पुन्हा मराठा समाज सहकार्य करणार आहे. हे यासाठी म्हणतो की दुसरा मुद्दा याच्यावरच आधारित आहे, कारण आपण पाहतोय की मराठा समाज जो आहे तो मराठा समाजातील हे जे नेते मंडळी जे आहेत ना, जे आज आपण पाहतोय कुठलंही बोलत नाही आहेत, जे आपण पाहतोय की या ठिकाणाहून त्या ठिकाणी जात आहेत वेगवेगळ्या भीतीच्या पोटी, ते नेते जे आहेत ते नेतेच ह्या सगळ्या मराठा समाज जो आहे पुन्हा गोळा करतील आणि पुन्हा हे निवडून येतील, ही शाश्वती या सरकारला आहे. त्याच्यामुळे मराठा समाजाचा दबाव त्यांच्यावर पडत नाही आहे. आणि दुसरी बाब जी आहे ते मला सांगायचं म्हणजे तोच मुद्दा आहे, त्याच मुद्द्याला धरून मी पुढे चालतो आहे की मराठा समाजातील एक असा वर्ग आहे जो हिंदुत्व, श्रीराम, धर्म, हिंदू मुस्लिम या मुद्द्यांना घेऊन त्याला खूप म्हणजे हे मुद्दे जे मुद्दे जे आहेत खूप प्रिय आहेत आणि त्याला असं वाटतं या वर्गाला की हे सगळं जे आहे हे फक्त बी जे पीकडंच आहे, म्हणजे हिंदू धर्म म्हणजे बी जे पीच आहे आणि नरेंद्र मोदी म्हणजे देवाचा अवतारच आहे, हे समजणारासुद्धा वर्ग मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. याची जाणीव जी आहे या सरकारला खूप चांगल्या रीतीने झालेली आहे. त्यामुळं अजिबात म्हणजे आपण पाहतोय की हे तुमचे जे आहेत ना म्हणजे मराठा समाजाचं जे काही हे आंदोलन चाललं आहे ना, भलेही ते कोट्यावधी लोक असतील, परंतु त्यामधले जे आहेत डळमळीत अवस्थेतले, जर उद्याला लढायची वेळ आली किंवा जर समजा निवडणुकांच्या निवडणुका आल्या तर त्या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय की यामधला भरपूर मराठा समाज जो आहे तो हिंदुत्व, श्रीराम, किंवा आपण पाहतो हिंदू मुस्लिम या मुद्द्यावर बी जे पीसोबत बी जे पीला मतदान करणार आहे याची शंभर टक्के खात्री जी आहे ही या सरकारला आहे. त्यामुळं या सरकारवर या सगळ्या गोष्टींचा अजिबात परिणाम पडत नाही आहे, कारण का यापूर्वीचे अनुभव त्यांना आहेत. दोन हजार एकोणीस पूर्वी जे घडलं त्यातून देवेंद्र फडणवीस अतिशय परिपक्व अवस्थेत राजकारण करत असताना दिसत आहेत की मराठा समाजाला या गोष्टीची म्हणजे काहीही फरक पडत नाही, भले हे कितीही एकत्र आले तरी आपण त्यांना निवडणुकीमध्ये कशाही पद्धतीनं वळवू शकतो. कुठल्याही प्रकारची चलबिचल न करता त्यांना हवे तसे निर्णय ते घेत आहेत आणि हे निर्णयसुद्धा निवडणुकीच्या तोंडावर हे किती टिकतील हे आपल्याला सांगता येत नाही आहेत. आणि मराठा समाजाचा कुठेही प्रभाव किंवा या सरकारला मराठा समाजाच्या मतदानाची अजिबात चिंता नाही हे चित्र या ठिकाणी दिसतंय. आपल्याला याबद्दल काय बोलायचं आहे? आपली मतं नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.